दुधाला लई चांगली आहे.
दोन लिटर दूध काढते त्या प- तर असते दूध.
त्याला सरतच नाही दुधात. नाही, आत्ता दूध संपणार नाही आणि महिना पंधरा तीन आठवडे दूध काढा.
काढतोय दूध नाही तर गाठी
नाही, गाठी जरी डरकाळते नाही काय वासरूचा डरकाळते.
गाईला पेंड कोणती दिली होती?
तीन गोळ्या.
सरखीन गोळीच का?
सर की आता येण्यावर चालू केले.
हां.
थोडे थोडे गोळे पेंड, चुरा पेंड आणि गोळे पेंड.
चोरान गोळी.
बारडा चोरा चोरा गोळे आणि बारडा.
गाय चांगली फुल सांभाळली. आता दूध किती काढलं?
हे अंडा उभे पांढरं डचकून
वासरू पण एक लिटर दूध काढले.
लय लय उगं बारीक.
पुन्हा
पिऊन वासरू मागे सरतं का?
हा, पिऊन करते माहे वासरू.
मागे सरल्यावर लिटर काढले.
हा.
बाहेर बांधल्यावर अशी असते गाय सारखी.
का नाही गाईच्या अंगात ती काय तर खोड्या खरा बघणार.
नऊशे मोडून घेतले.
हां.
मारे मारा बिरत नाही काय.
हां.
मारत नाही पण भुगार लय करू.
शिंग दावणीला घासूनच मोडला असेल.
लावणीला घासून मोडलं. दुसरं जनावर खरंच फिरकू देत नाही अलीकडे काही मोठी त्या इथं.
हां.
जर्सी जर्सी एक असं कोंबराने हाणला ते वरून नेला.
गाई लय कडू आहे.
नाही.
अर्धा तास गेले, अजून दात लावला नाही.
अजून दात नाही ना?
हा, हा, नाही.
हां.
नाही नाही दात नाही. मी काल परवा दिवशी बघितलं.
येताना काय अपघात झाली का?
हे काय नाही.
हं.
काय नाही, सरळ गेले.
अवघड.
अपदा हे तसलं काय नाही.
दवाडा नाही गाई बी गाई तणदार आहे ना ते आपलं.
आता गाई येईल पण वाटत नाही बाबा अजून.
शेळी उद्या
हे गेल्यावर नाही वाटत, नाही वाटत.
हा.
पाकच तरी पडत नाही ना.
मला वाटतं महिना दीड महिन्यात गाई गाभच जायला अजून.
एकवीस दिवसात दीड महिना कशाला लागतो?
हा हा हाय.
वीस दिवसात गाई बाहेर पडली.
हे गप काय.
पडली ते बारकं
हाय.
हे मोडतो की शिंग.
कुठला बांधा नाही शिंग पाक बाद कर.
त्याला लांबड्या खुट्याला जास्त इथं काय असते अकोला हे लांबड्या कुठल्या बांधावर लागली करायला.
हां.
दुधाला बी गाई लई उतरणार पण
हम्म, अहो, सरत नाही त्याला दूध काढतोय आम्ही.
काय दुसऱ्या हाताला लई उतरणार मग.
ए.
पाहुणेला कालवड झाली की तेवढी आठवण येईन द्या का आठवण म्हणून गाईची.
नाही नाही.
हा. आता गाई तर काय नवाट आहे, काय म्हातारी झाली नाही, बरोबर आहे.
नाही नाही नाही.
गाईच आपल्याला काय हाय अशी जागेवर
त्या बाहेर कालवडच होईल असं मला वाटतं. कालवड झालं तरी दोन राखायचं.
हा.
कडक राहणार आणि त्याला काय.
असू द्या, काय पुन्हा झाले होत्या दोन राखा तीन
हा.
आता काय करा, आता बैल दाखवूया आपण, गडबड करायची नाही.
नाही, आता तुमच्या तुम्ही जात जावा म्हणतात आता जाऊ गेल्या वेळेस
आहे का
हा
एखादा माल जिरू दे.
बघा
तू बाजूच नका.
जिर
जिरवायचा ना माझ माझ जिरवायचा नाही भरवायची लगेच.
होय.
नाही चालते. कसं आहे अंगात गायच्या भरवा,
चार महिने पेते पुन्हा वास.
मग चार जरा पेन खायला लागले मस्त नादी लागते त्याला त्याला काय वासरात चार वाजे
चार महिने पेते.
पण कुणाला शब्द तेवढं देऊ नका कालवडी झाल्यावर.
आपल्याला.
पेत दूध नाही आता
हे हे
हम्म.
पंधरा दिवसांनी दूध काढायला नाही पिऊ द्यायचं त्याला.
हां, तुम्हाला ठेवायची असली तर ठेवा बिंदास्त.
उगं जरा एक थान काढायचं, काय करायचं हात राहावा मग.
हा.
तसं बघायला गेलं तर गाई नवाड आहे अजून, तुमच्या दारात किती पण येते होऊ शकते अजून.
अहो, दात लावलं नाही ना.
सात आठ दहा येते ती.
हां, मग ह्याच्या संग एखादी कालवड झाली समजा तर.
आणि एक दोन तीन दिवशी काय करायचे दोन दोन तीन दिवशी काय करायचे
हां हां.
नाही, तुम्हाला न्या जावं एखादं काय करा.
राहते. नाही तर मग दुसरं दुसरं येतं जरा.
आता काय करू, माझार आलं की बैल भरू जरा डोक्यान.
ती दुधा पाय आपल्यात गया भाऊ फायद्या पण दूध कमी देत नाही.
हां,
आठ गया आहेत आता सध्या.
दूध लय देतो अहो. टचाम टमटम होते.
पहिली जरा मला वाटलं आता काढून येतो ना जरा दमन पहिला असल्यामुळं.
पहिल्या दिवशी लागलेला आता हानाय खोंडाला
काय करायचं
आता त्या
ते मान.
जरा.
शेळक्याला शेळक्याला आणून म्हणलं त्याला लावा लागतं वासरू कोणाला.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, दोन दिवस नवीन येल्यावर वासरू पहिल्यावर गाई येईल का नाही, पोटातलं वासरू बाहेर आल्या आल्या ती धाराची घाण आहे ती गाईच्या नाकुडीला फसाई लगेच. गाई वासराला चाटाय बघते.
ते चाटलंय वासरू, चाटलंय तिने पाक.
चाटलं ना
चाटून पुन्हा दुसऱ्या दिवशी लाता हाणायला हो.
ती मुरकीला इसला धरायचं गच.
मग ती धरून चोळून,
ती गुदगुल्या व्हायला आल्यामुळं दोन तीन दिवस ती पाजत आहे ती पहिला रो.
हा आता म्हणले काय
मग ते चोळत वरण अंगावर हात
हा
कोणाला वाढतंय काय
फिरवत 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 का नाही.
हा
कुठं म्हणलं आता ते शे एक एक दोघं म्हणले ते शेळक्याला आणा ती वासरू लावा म्हणजे त्याला हे करा.
हे नाही नाही
म्हणलं तर बघू आजचे दिवस दुसऱ्याच्या
मला आपल्यात आहे का रे पिल्लू बारकं? हां, किती आहे ते आपल्याकडं?
दोन तीन आहे.
नाव काय ठेवलं ते आपल्यातल्या पिल्ल्याचं?
राजा.
राजा.
हेच काय ठेवायचं?
त्याचं सोन्या ठेवायचं म्हण म्हण.
सोन्या.
सोने ठेवायचं. बर, सोन्या.
ते दात घासत नसेल ना?
येतो म्हण लागला
आत नाही का सर?
हां.
रडायला.
कुठं लांबड्या कुठीला बांधल्यामुळे
हम्म, हम्म, हम्म.
कुठं आत फार ते ह्याच्यात आहे का जर्शीत असते का?
नाही, मध्ये ते दोन नंबरला. पाजू नको, पाजू नको.
बांधत नाही ते लांबड्या कुटीला घासायला लागली.
उड्या हाणते कडू लय आता लागायचं.
लात बीत लागेल ते बारक्याला सोडा.
हम्म.
पोरं किती मामा तुम्हाला?
एकच आहे आता.
एकटाच गडी आहे मला.
नातू तर दोन झाले.
असू दे.
अं, मी बी एकटाच आहे. मला बी एकटाच.
चांगला आहे वासरू.
हे संजोमा जगायची गाय ना?
हा
जरा बेमटोर तोंड लावू देऊ नका.
<coughs> मोरगी घालतोय आम्ही.
नाही, खाण्यात पण दूध असल्याशिवाय दूध उतरत नाही बरं का.
पंधरा दिवस जरा तोंड लावू देऊ नका.
काय काय चित्राबाला घोड्यापेक्षा तयार आहे ती तरी म्हणते ती ओरडती दूध नाही.
हा बेमाट जिरते ती कवळं कातड असते गाई एकदा मुतायला प्यायला तोंड वडायला लागली
मग हे खाणीला दूध असल्याशिवाय दूध पण उतरत नाही.
दिस मग पाच सहा वाजल्या वरडाय चालू करते काही.
ती पुन्हा कातड लांबत जाते.
हां,
हा संध्याकाळी काय काढत नाही दूध.
पंधरा संधी मतानं आत
बर बर.
ते गाईला पिऊ देणार ना
संध्याकाळी वासरू सोड.
गाई आता काय करते, प्यायला सोडलं ना हा ती
आणि चाटती
हा
मुताऱ्याला चाटाय बघत असते,
चाटते.
चाटते चाटते.
चाटू दे नाही पंधरा दिवस.
कारण ते जिभेला जरा काटा असते तर त्याच्यामुळं परत इन्फेक्शन किंवा जखम, कवळं कातडं असते ना लगेच, तेवढी काळजी घ्यावं लागते.